नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे उद्धवची अट होणार राजला कटकट. मित्र हो, ही गेल्या दोन दिवसातली म्हटलं तर मोठी घटना आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची शक्यता आणि त्यानिमित्तानं चर्चा सुरू झालेली आहे. शुक्रवारी एका मुलाखतीत त्यांना प्रश्न विचारण्यात आला राज ठाकरेंना की तुम्ही एकत्र येण्याची शक्यता आहे का? तेव्हा ते म्हणाले, आमच्यातले जे मतभेद आहेत त्यापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे असं मी मानतो आणि त्याकरिता काही होऊ शकतं. दुसऱ्या दिवशी उद्धव ठाकरे यांनी त्यावर प्रतिक्रिया देताना राज ठाकरे यांच्या या नवीन विचाराचं स्वागत केलं आहे, पण त्यांनी अटी घातल्या आहेत. त्यातली पहिली अट आणि सगळ्यात मोठी अट म्हणजे कोणत्याही प्रकारे भाजपशी संबंध ठेवायचा नाही, भाजप हा शत्रू पक्ष आहे असंच मानायचं. आता या अटीचा विचार आपण करू आणि ही अट जर पाळायची असेल तर मग ही युती किती पुढे जाऊ शकते त्याचा आपण विचार करू. पहिली गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणार याचा सर्वसामान्य शिवसैनिकाला, मराठी माणसाला आनंद होणं साहजिक आहे. आनंदाचं कारण एकत्रीकरण. हा शिवसेना तीन गटात विभागली गेलेली आहे, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे. आत्ता एकनाथ शिंदे यांचा विचार आपण करूया नको, पण निदान राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत याचा शिवसैनिकांना आनंद होईल. आनंदाचं दुसरं कारण म्हणजे बाळासाहेबांनी जी स्थापन केली ठाकरेंनी शिवसेना, ती आपल्याला आता मूळच्या स्वरूपात पाहायला मिळेल की काय अशी एक आशा मराठी माणसाच्या मनात, शिवसैनिकाच्या मनात निर्माण होते आहे आणि त्यामुळं त्याला आनंद वाटणं साहजिक आहे. आता आपण सगळ्या पैलूंचा या प्रश्नाचा विचार करायला पाहिजे. आत्तापर्यंत शिवसेनेमध्ये अनेक वेळा फाटाफूट झाली. फाटाफूट म्हणजे चांगले चांगले नेते सोडून गेले. त्याचं सगळ्यात मोठं कारण पैसा हे होतं.
ध्येयवाद हे नव्हतं, हे आपण लक्षात ठेवली पाहिजे. शिवसेना जेव्हा जेव्हा फुटली तेव्हा पैशाच्या कारणावरनं फुटली, ध्येयवादाच्या कारणावरनं फुटली नाही. शिवसेना का जन्मली आणि तिचा प्रवास का झाला? मराठी माणसाचं हित यासाठी जपण्यासाठी शिवसेना जन्माला आली. महाराष्ट्र राज्य स्थापन पण झालं, पण यशवंतराव चव्हाणांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राची जी घोडदौड होत होती ती नेहरूंच्या विचारानुसार होत होती, शिवाजी महाराजांच्या विचारानुसार होत नव्हती. असा एक विचार मार्मिकच्या अग्रलेखातून the palm Khambete नावाचे एक मोठे पत्रकार होते, ते मांडत होते. आणि ती नंतर मग पुढे आणि प्रबोधनकार ठाकरेंचं मार्गदर्शन होतं. तर या दोघांच्या आणि अनेकांच्या अनेक हितचिंतकांच्या मते शिवसेनेनी मराठी माणूस, महाराष्ट्राची वाटचाल काँग्रेसच्या दिशेनं जी चालू आहे, नेहरूंच्या विचाराच्या दिशेनं जी चालू आहे ती रोखायला पाहिजे आणि मराठी माणसाचं हित शिवाजी महाराजांच्या ध्येयवादानुसार व्हायला हवं, त्या दृष्टीनं काहीतरी संघटनात्मक हालचाली करायला पाहिजेत. ज्या विचारातून आणि मुंबईत मराठी माणसाला नोकरी मिळत नाही ही मुख्य समस्या, तर ती समस्या सोडवण्याच्या हेतून मराठी शिवसेनेचा जन्म झालेला आहे. आता पुढची वाटचाल अशी आहे की शिवसेना जन्माला आली तर त्याचा उपयोग आपल्याला कसा करून घेता येईल याचा विचार काँग्रेस धुरीणाने केला आणि महाराष्ट्रामध्ये कम्युनिस्टांचं वर्चस्व कामगार क्षेत्रामध्ये जे आहे ते कमी करण्यासाठी शिवसेनेचा उपयोग आपल्याला करता येईल का या दृष्टीनं काँग्रेस शिवसेनेला आतून त्यांच्या आंदोलनात सहकार्य करत असे असं म्हटलं जात होतं आणि त्यात अगदीच तथ्यांश नव्हता असं नाही. परंतु हे फार काळ टिकलं नाही. शिवसेनेचं सामर्थ्य जसं वाढत गेलं तेव्हा आपल्याला स्वतःचं काहीतरी आणखीन वेगळं, आपण काँग्रेसचं एक उपांग आहोत असं न वाटता आपल्याला स्वतंत्र अस्तित्व आहे याची एक जाणीव निर्माण व्हायला लागली आणि त्यातून मग आपलं हिंदुत्व हे आपलं मुख्य तत्वज्ञान असलं पाहिजे. मग हिंदुत्व आत्ता कोण म्हणतंय तर भाजप म्हणतंय, मग आपण भाजपशी युती करू का नये आणि दोघांनी मिळून सत्ता का हस्तगत करू नये, हा विचार प्रबळ झाला आणि मग भाजपशी शिवसेनेनं युती केली आणि बाळासाहेब जाईपर्यंत, त्यांच्या अंतकाळापर्यंत बाळासाहेबांच्या मनात, शिवसेनेच्या मनात दुसरा कोणताही विचार नव्हता. आपण आणि भाजप यांची युती ही कायम राहणार आहे याच विचारात बाळासाहेब शेवटपर्यंत होते आणि भाजपचे प्रमोद महाजन हे या युतीचे शिल्पकार होते, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आता शिवसेनेमध्ये जी मोठी फूट पडलेली आहे ती उद्धव ठाकरेंमुळे पडली आहे, तर त्याचा आपण विचार करायला पाहिजे. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या हातात नेतृत्व आल्यानंतर, बाळासाहेब गेल्यानंतर हळूहळू अगदी उलट्या दिशेनं गाडी रिव्हर्समध्ये घेतली त्यांनी, अगदी उलट्या दिशेनं प्रवास सुरू केला आणि त्यामागे देखील काही ध्येयवाद वगैरे असं त्यांनी काही भाषणातून किंवा शिबिरातून किंवा कार्यकर्त्यांच्या बैठकीतून सांगितलं नाही. त्यांनी एकदम आरोप सुरू केले की भाजपनी मला मुख्यमंत्री करायचं वचन दिलेलं होतं आणि ते मोडलं, म्हणून युती नको. आणि मग आपल्याला मुख्यमंत्री कोण करणार, तर काँग्रेस करणार, म्हणून मग काँग्रेसची युती. तेव्हा भाजप, हिंदुत्व, भाजपचे नेते या सगळ्यांपेक्षा, आपले वडील बाळासाहेब ठाकरे या सगळ्यांपेक्षा शरद पवार यांच्या हातात आपलं भवितव्य सोपवणं उद्धव ठाकरे यांना श्रेयस्कर वाटलं. त्यांचा स्वार्थ हा हिंदुत्वापेक्षा देखील मोठा ठरला आणि मग काँग्रेसला हिंदुत्वाच्या विषयात जे काही वाटतं ते हळूहळू उद्धव ठाकरे यांना वाटायला लागलं. बाळासाहेबांचा विचार असा होता की भाजप बरोबर युती करून काँग्रेसला देखील आपल्या मागून फरफडत न्यायचं. काँग्रेस आपल्याला वापरत होते ना, आता आपल्या मागून काँग्रेस फरफडत आली पाहिजे, त्यासाठी अखिल भारतीय पक्ष भाजप त्यांच्याशी युती आपण करू. त्याच्या अगदी उलट झालं, म्हणजे काँग्रेसच्या मागून शिवसेना फरफटत जायला लागली. काँग्रेसचं जे तत्वज्ञान, काँग्रेसचा जो कार्यक्रम, तो उद्धव ठाकरे यांचा कार्यक्रम झाला आणि त्याला एकमेव कारण काँग्रेसनं उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपद देऊन जवळजवळ विकत घेतलं. आता हे सगळं होत असताना उद्धव ठाकरे यांचा जो व्यवहार झाला तो महाराष्ट्राचं राजकारण बिघडवायला मुख्यतः कारणीभूत आहे असं म्हटलं तर काही बिघडणार नाही. माझा राजकीय अनुभव आणि माझं एकंदरीत राजकीय समीक्षक म्हणून माझी जी पत्रकारिता मी केली ती पाहता माझ्या असं लक्षात आलं की उद्धव ठाकरे म्हणजे शरद पवारांनी ती सुरुवात केली होती. महाराष्ट्राचं राजकारण ध्येयवादानं चालत असे तर तो ध्येयवाद वगैरे काय नाही, केवळ स्वार्थ, सत्ता प्राप्ती, त्यासाठी काही करणं ही सुरुवात शरद पवारांनी केली. आणि मग ती करताना शरद पवार निदान काही तंत्र, काही सावधानता, काही नीतिमत्ता थोडीफार पाळत होते. उद्धव ठाकरे यांनी बेबंद कारभाराला सुरुवात केली की जे आपल्याला मनात येईल ते, केवळ स्वार्थ, केवळ पैसा यासाठी. तर हे सगळं मराठी माणसांनी त्याचा विचार करायला पाहिजे. उद्धव ठाकरे यांनी त्यांचं मुख्यमंत्रीपद देवेंद्र फडणवीसांनी शिवसेनेमध्ये आणखीन एक फूट घालून एकनाथ शिंदे यांना शिवसेनेच्या मूळ स्वरूपाची जाणीव करून दिली, भान करून दिलं की तुमचं हिंदुत्व हे मुख्य कार्य आहे, हिंदुत्वाचा प्रचार, काँग्रेसचा प्रसार हे तुमचं कार्य नाहीये, तुम्ही बाहेर पडा आणि आपण हिंदुत्वाचा प्रसार करू, कारण ती राष्ट्रीय आवश्यकता आहे, ती देशाची आवश्यकता आहे, ती काळाची आवश्यकता आहे. एकनाथ शिंदे यांना ते पटलं. आता यामुळे राग येऊन उद्धव ठाकरे यांनी जो व्यवहार केला त्याच्यात कुठेही ध्येयवाद नाही, कुठेही तत्वज्ञान मांडतायत असं नाही, कार्यकर्त्यांचं प्रबोधन आहे असं नाही. त्यांनी एकच असं केलं की भाजपने आपल्याला मुख्यमंत्री होऊ दिलं नाही का, मग भाजप हा उद्धव ठाकरे यांचाच केवळ नव्हे, शिवसेनेचाच केवळ नव्हे, तो देशाचा सगळ्यात मोठा शत्रू आहे, अशी मांडणी करायला त्यांनी सुरुवात केली. देशात जे काही वाईट होतं ते मोदींमुळे, अमित शहांमुळे, देवेंद्र फडणवीसांमुळे होतं. भाजप हा देशाचा मोठा शत्रू आहे. तर भाजपचा पराभव करणं म्हणजे देश वाचवणं, देशाचं संरक्षण करणं ही हे दायित्व आपल्यावर आलेलं आहे, असं त्यांनी शिवसैनिकांना एक वेगळं तत्वज्ञान सांगण्याचा प्रयत्न केला. तो शिवसैनिकांना मनातून पटलेला नाही. कोणत्याही मराठी माणसाला हिंदुत्वापेक्षा काँग्रेस मोठी असं नाही वाटत.
त्याच्या काही त्याची काही हे असतात, त्याला मजबुरी म्हणतात ना, तसं काहीतरी मराठी माणसाचं असतं. आणि म्हणून आत्तापर्यंत काँग्रेस सत्तेवर येत होती. पण काँग्रेस ही हिंदुत्वापेक्षा मोठी आहे असं मराठी माणसानं मनातून कधीही मांडलेलं नाही. तर तो एक अवघड प्रयोग की मराठी माणसाची मानसिकताच बदलायची आणि भाजप हिंदुत्वनिष्ठ पक्ष हा या देशासमोरील सगळ्यात मोठा पक्ष आहे, मोठा शत्रू आहे. म्हणजे जे गांधींना जमलं नाही, नेहरूंना जमलं नाही, आणखीन काँग्रेसच्या अन्य नेत्यांना जमलं नाही, ते आपण करून दाखवू. भाजप हा देशासमोरचा सगळ्यात मोठा शत्रू आहे, हिंदुत्व हे देशासमोरचं सगळ्या, आणि हिंदुत्व आमचं वेगळं, भाजपचं वेगळं, आमचं खरं, कारण आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जातो. अशा वेगळ्या पद्धतीनं केवळ स्वार्थमूलक विचारसरणीतून उद्धव ठाकरे यांनी मांडणी केली, व्यवहार केले. त्यामुळे प्रत्यक्षात असं झालं की शिवसेना ही काँग्रेसची आणि मुस्लिम लॉबीची तुतारी बनली, प्रवक्ता बनली. शिवसेनेचं स्वतंत्र अस्तित्व जे होतं ते पूर्णपणे पुसलं गेलं आणि शिवसेनेला शिवसेना ही वापरण्याजोगी वस्तू आहे. चार पैसे फेकले की शिवसेनेतले लोक आपलं काम करायला केवळ राजी होतात, पटकन राजी होतात, असं काँग्रेसच्या लॉबीला आणि मुस्लिम लॉबीला वाटायला लागलं. आणि ही महाराष्ट्राची सगळ्यात मोठी, महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्यानंतरची सगळ्यात मोठी शोकांतिका ही आहे की शिवसेनेविषयी काँग्रेसनं आणि मुस्लिम लॉबीनं हे मत बनवलं की आम्ही शिवसेनेला हवं तसं वापरू शकतो आणि हिंदुत्वाच्या विरुद्ध वापरू शकतो. हे केवळ उद्धव ठाकरे यांच्या स्वार्थ केंद्रित विचारसरणीतून निर्माण झालेली ही शोकांतिका आहे. आता राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांचे संबंध कसे आहेत ते थोडक्यात आपण पाहू. या संदर्भात मला कालनिर्णयकार आणि होराभूषण जयंतराव साळगावकर यांची आठवण होते. जयंतराव साळगावकर पु बा भावे स्मृती समितीचे अनेक वर्ष अध्यक्ष होते आणि मी कार्यवाह होतो. त्यामुळे अनेक वेळा फावल्या वेळात आमच्या अवांतर विषयावर गप्पा होत असत. त्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे मतभेद हा विषय सुद्धा असे कारण जयंतराव साळगावकर आणि बाळासाहेब ठाकरे यांचे चांगले संबंध होते आणि या विषयात जयंतराव साळगावकर दोन्ही दृष्टीनं त्यांच्या अनुभवाच्या दृष् आधारावर आणि ज्योतिषशास्त्राच्या आधारावर बाळासाहेबांना योग्य प्रकारे समुपदेशन अनेक वेळा करत असत. मी जयंतराव साळगावकर किती मोकळे होऊ शकतात याची मला जाणीव असल्यामुळे, पत्रकार असल्यामुळे हा माणूस किती मोकळा होईल या विषयावर याचा पत्रकाराला आधी अटकळ बांधता आली पाहिजे आणि त्या दृष्टीनं त्यांनी प्रश्न विचारले पाहिजे. तसे प्रश्न मी विचारल्यानंतर साळगावकर मला एवढंच म्हणायचे, उद्धव हट्टी आहे, राज परिस्थिती बघून नमतं घ्यायला तसा मागे पुढे पाहत नाही, पण उद्धव हट्टी आहे, उद्धव आपलं म्हणणं सोडणार नाही. तर ही गंमत आहे. त्यामुळे आत्ता राज ठाकरे ज्या वेळेला विचार करेल की उद्धव ठाकरे यांच्यावर किती युती करायची, तेव्हा तो सगळं हे तत्वज्ञान डोंगर आणि मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन केल्यामुळं जरी त्याला निवडणुकीत त्या संघटनेला यश मिळत नसलं तरी आज एक स्वतंत्र अस्तित्व आहे. उद्धव ठाकरे यांची यांच्याशी युती केल्यानंतर ते स्वतंत्र अस्तित्व संपू शकतं आणि उद्धव ठाकरे यांचा एक दुय्यम सहाय्यक उद्धव ठाकरे सांगेल त्याप्रमाणे त्याला ऐकलं पाहिजे अशी एक अवस्था होऊ शकते. त्याच्यामध्ये एक बारीकशी गंमत आहे पहा, ती आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. त्यात कुणाचाही अवमान अपमान वगैरे असं नाही. आपल्याला महाराष्ट्र मोठा आहे, संघटना मोठी आहे. बाळासाहेबांना सुद्धा शिवसेना वाढवण्याच्या दृष्टीनं उद्धवपेक्षा राजचा उपयोग अधिक आहे हे माहीत होतं. पण धृतराष्ट्राला जिथे पुत्रमोह टाळता आला नाही तिथे बाळासाहेबांना तो कसा टाळता येईल, म्हणून त्यांनी उद्धवच्या बाजूनं झुकतं माप दिलं. त्याची फळं आज आपण सगळे भोगतो आहोत. आता राज ठाकरे यांनी जर युती केली आणि ती युती जर काही कारणानं तुटली तर जसं भाजपशी युती तुटल्यानंतर भाजप हा केवळ उद्धव ठाकरेंचा नव्हे तर तो देशाचा शत्रू आहे अशा पद्धतीनं उद्धव भांडण करतात. राजविषयी ते काय बोलतील याचा अंदाज आत्तापासून राज घेत असणार. त्यामुळे युती तुटण्यापेक्षा न केलेली बरी असा कदाचित विचार तो करू शकतो.
कसं आहे पहा, मी मगाशी तुतारी म्हटलं काँग्रेसची आणि मुस्लिम लीगची. ती तुतारी कशी आहे, उद्धव ठाकरे कशा पद्धतीनं बोलतात, मी एकच उदाहरण तुम्हाला देतो. उद्धव ठाकरे परवा कार्यकर्त्यांसमोर असं म्हणाले की आपण हिंदू म्हणून मतदान करू शकतो, हा विचार बाळासाहेबांनी महाराष्ट्रात प्रथम रुजवला, त्यामुळे हिंदुत्वाच्या गप्पा भाजपने आमच्या समोर मारू नयेत. आता हे तेव्हा जेव्हा बोलतात तेव्हा उद्धव ठाकरे हे विसरतात. अहो, झाडाला कोणतंही झाड वाढतं तो वर्षानुवर्ष त्या झाडाला कोणीतरी पाणी घालत राहावं लागतं, त्यानंतर त्याला पानं, फळं, फुलं उमलतात. तर शेवटच्या क्षणाला जो माळी बागकाम करत असतो तो म्हणाला माझ्यामुळे वाढलंय, तर त्याच्यावर कोणी विश्वास ठेवत नाही. संघानं एकोणीसशे पंचवीस पासून हिंदुत्वाचा वृक्ष लावून रोपटं लावलं आणि त्याचा आज वटवृक्ष झालेला आहे. हे उद्धव ठाकरे विसरू शकतात, कारण त्यांना इतका व्यापक विचार करण्याची, खोलात जाण्याची सवय नाहीये. तर त्यांच्या विचार करण्याच्या पद्धतीचं मी हे केवळ एक उदाहरण दिलं. जसं की अयोध्या बाबरी मशीद दुसरा कोणी पुढे येत नसेल आणि शिवसैनिकांनी पाडली तर आम्हाला अभिमान आहे, असं बाळासाहेब म्हणाले. याला एक लाक्षणिक अतिशय महत्व आहे, पण याचा अर्थ ती बाबरी मशीद पूर्णपणे शिवसैनिकांनी पाडली आणि त्यात भाजपचा, विश्व हिंदू परिषदेचा, संघाचा काही हात नाही असं म्हणणं म्हणजे राजकारण काही कळलंच नाही असा होतो. कारण बाबरी मशिदीचं आंदोलन हे कितीतरी वर्ष आधी त्याचं नियोजन चालू होतं. राजकारण हे इतकं सूक्ष्म असतं, ते इतकं उथळ नसतं. उद्धव ठाकरेंनी राजकारण अतिशय उथळ केलं, त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या ज्या अटी आहेत त्यांचा राज ठाकरे जेव्हा खोलात जाऊन विचार करतील तेव्हा या अटींचं पालन करण्यापेक्षा टकमक टोकावर जाऊन उडी मारलेली बरी असं त्यांना वाटू शकतं असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.